बाळापूर विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार नितीन देशमुख यांनी बाळापूर शहरातील मतदारांशी साधला संवाद. बाळापूर शहरातील मतदार कॉर्नर सभेला मोठ्या संख्येनं उपस्थित होते. बाळापूर विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार नितीन देशमुख यांना दिवसेंदिवस मतदारांचा चांगलाच प्रतिसाद मिळत आहे. तर बाळापूर शहरातील बाकडे चौक, विठ्ठल मंदिर, शीतळा मंदिर, राजपूतपुरा, कासारखेड आदींसह मोहल्ल्यामध्ये कॉर्नर बैठक होऊन मतदार बंधू आणि महिलांशी संवाद साधला. यावेळी मला या निवडणुकीमध्ये प्रचंड मतांनी विजयी करून पुढील 5 वर्ष संधी द्यावी असं मत आमदार नितीन देशमुख यांनी मतदारांशी संवाद साधत बोलत होते. यावेळी त्यांच्यासोबत सेवकराम ताथोड, सुभाष सेठ धानुकार, करणसिंह ठाकूर, सुरेश शेलार, आनंद बनसरे, दिलीप सिंह ठाकूर, राहुल अहेर, भूषण गुजराती, शुभम सोनोने, धरमसिंह ठाकूर, जयराम सोनोने यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रतिनिधी अमोल जामोदे, NTV news Marathi, Balapur, Akola.